नमस्कार इतिहास मित्रांनो, जगातील सर्वात मोठी तोफ असलेल्या मुलूख मैदान तोफेची सर्वांगीण माहिती सादर करणाऱ्या या भागात आपण मुलूख मैदान तोफ प्रत्यक्ष कशी आहे ते पाहूया. ती कोणत्या धातूची बनवलेली आहे, ती कशी उडवली जात असे, तिच्यासाठी बांधलेल्या कट्ट्याची वैशिष्ट्ये काय आहेत, ती या कट्ट्यावरती कशी फिरवली जात होती, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओमध्ये आहेत. विजापूर शहरातील छत्रपती shivajimaharaj चौकाजवळ असलेल्या सर्जा बुरुजावर मुलूख मैदान तोफ गेल्या 390 वर्षापासून आहे. या मुलूख मैदान तोफेसाठी कोणते धातू किती प्रमाणात वापरले गेले आहेत याचा एक ब्रिटिशकालीन रिपोर्ट उपलब्ध आहे. त्यानुसार मुलूख मैदान तोफेमध्ये 80.40% तांबे आणि 19.60% कथील म्हणजे टीन हा धातू आहे. काही लोक सांगतात तशी ही पंचधातूची किंवा अष्टधातूंची तोफ बिलकुल नाही. पंचधातूमध्ये लोखंड, सोने आणि चांदी हे धातू देखील इतर धातूंच्या बरोबर वापरलेले असतात. मुलूख मैदान तोफेमध्ये लोखंड, सोने आणि चांदी हे धातू नाहीत, त्यामुळे ही तोफ पंचधातूची नाही. ही मुलूख मैदान तोफ ब्रॉन्झ या धातूचेच थोडे वेगळे मिश्रण करून बनवलेली आहे. सध्याच्या ब्रॉन्झमध्ये 88% तांबे आणि 12% कथील असते. गन मेटलमध्ये 88% तांबे, 10% कथील आणि 2% जस्त म्हणजे झिंक असते. मुलूख मैदान तोफेचे वजन आहे 55,000 किलो म्हणजे 55 टन. या तोफेची सर्व मापे आणि तिचे वजन 55 टन कसे आहे ते आपण मुलूख मैदान हीच जगातील सर्वात वजनदार तोफ कशी आहे या व्हिडिओत पाहिलेलेच आहे. या मुलूख मैदान तोफेच्या नळीच्या आतील भागात मागच्या बाजूला दारू ठासण्यासाठीची जी जागा आहे तिथे तोफेच्या नळीची जाडी पुढच्या भागापेक्षा जास्त आहे. नळीचा दारू जिथे भरतात तो भाग 1.75 फूट जाड आहे, तर पुढचा तोंडाचा म्हणजे ज्यामध्ये तोफ गोळे वगैरे भरले जातात त्या भागाची जाडी आहे 1.25 फूट. तोफेत भरलेल्या दारूच्या स्फोटाचा दणका सहन करण्यासाठी नळीचा मागील भाग जास्त जाड बनवलेला आहे. या तोफेमध्ये एका वेळी 500 किलो दारू भरता येते. एकच मोठा गोळा जर ह्या तोफेत भरला तर त्याचा व्यास होईल 2 फूट 1 इंचापेक्षा थोडासा जास्त. अशा एकाच दगडी गोळ्याचे वजन 500 किलो तर लोखंडी गोळ्याचे वजन 1000 किलो भरते. पण इतका मोठा एकच गोळा या तोफेतून उडवल्याची नोंद नाही. त्याऐवजी अनेक लहान तोफ गोळे किंवा नाण्यांसारख्या धातूच्या लहान वस्तू मोठ्या संख्येने या तोफेत भरून उडवल्या जात. या तोफेतून उडवलेले लहान तोफ गोळे किंवा नाणी अगदी बंदुकीच्या गोळ्यांप्रमाणेच घातक आणि जास्त विनाशकारक ठरत. तसेच अनेक गोळे किंवा अशी नाणी भरून उडवल्यानंतर या तोफेचा मारा जास्त मोठ्या परिसरावर केला जाईल. तालिकोटच्या लढाईत या मुलूख मैदान तोफेमध्ये तांब्याची नाणी भरून ती उडवण्यात आल्याची नोंद आहे आणि त्यावर आपल्या चॅनलवर एक स्वतंत्र व्हिडिओ देखील आहे. तोफेमध्ये भरावयाचे लहान तोफ गोळे पोत्यामध्ये घालून किंवा इतर मार्गाने एकत्र करून ते तोफेत भरले जात. द्राक्षाच्या घडाप्रमाणे हे एकत्र बांधलेले गोळे दिसत म्हणून याला इंग्रजीमध्ये ग्रेपशॉट हे नाव आहे. ग्रेप म्हणजे द्राक्षे. ही आगडबंब तोफ हव्या त्या दिशेला वळवण्यासाठी केलेली खास व्यवस्था आपण तोफेखाली आजही पाहू शकतो. तोफेच्या खालील फरशीमध्ये मध्यभागी एका खळग्यात धातूचा खुंटा बसवलेला होता. हा खळगा वरच्या तोंडाला 3 फूट व्यासाचा आहे. या खळग्यामध्ये असलेल्या एकमेकांना जोडलेल्या 2 फूट व्यासाच्या जाडजूड लोखंडी प्लेटा आजही दिसतात. या प्लेटच्या खाली असलेल्या खळग्यामध्ये जाड लोखंडी खुंटी बसवलेली असते. ही खुंटी त्या खालच्या खळग्यामध्ये अगदी घट्ट बसवलेली असते. मुलूख मैदानसाठीची ही खुंटी किमान 1.5 ते 1.75 फूट जाडीची असावी. या जाडजूड खुंट्यावरती तोललेल्या प्लेटवर ठेवलेली मुलूख मैदान तोफ या प्लेटांच्या सह फिरत असे. या जाड लोखंडी प्लेटवर मुलूख मैदान तोफेला आधार देणाऱ्या आणि पकडून ठेवणाऱ्या वाय आकाराच्या ब्रॅकेटचे अवशेष आपण आज देखील या प्लेटला जोडलेले पाहू शकतो. तोफेच्या मागे खालच्या दगडी फरशीमध्ये एक रुंद खाच किंवा गटर ठेवलेली आहे. या खाचेमध्ये किंवा गटरमध्ये तोफेला मागच्या बाजूला आधार देणाऱ्या गाड्याची किंवा ट्रॉलीची चाके फिरत असत. तोफेच्या खाली असणारा खुंटा आणि हा मागचा गाडा यांच्यामुळे ही तोफ एका जागी स्थिर राहत असे. तोफेच्या मागच्या बाजूला असलेल्या उंच भिंतीमध्ये आणि तोफेच्या अगदी मागील टोकामध्ये फार अंतर ठेवलेले नाही. तोफ फिरवताना ती मागच्या भिंतीला घासू नये म्हणून ही फट किंवा गॅप ठेवलेली असते. तोफ उडवण्यापूर्वी तिची दिशा निश्चित करून तोफेत दारू व गोळे भरले जात. तोफ उडवण्यापूर्वी तोफ आणि तिच्या मागील भिंतीत असलेल्या फटीमध्ये घट्ट लोखंडी किंवा इतर धातूची पाचर मारली जाई. कुठलीही तोफ उडवली की दारूच्या स्फोटाच्या दणक्याने जसा गोळा बाहेर फेकला जातो तशाच प्रकारे ही तोफ देखील मागे फेकली जाते. म्हणूनच या तोफा गाड्यावरती किंवा एखाद्या ठिकाणी अगदी मजबूतपणे एका जागी राहतील अशा प्रकारे ठेवलेल्या असत आणि गाड्यावर ठेवलेली तोफ तर गोळा उडवल्यानंतर गाड्यासकट मागे सरकत असे. मुलूक मैदानच्या मागची भिंत आणि तोफेचे टोक यामध्ये मारलेल्या घट्ट पाचरीमुळे तोफ उडवल्यानंतर ती मागील भिंतीवरती जोराने आदळणे टाळले जाई. शिवाय यामुळे तोफेतील दारूच्या स्फोटाची पूर्ण ताकद तोफेतील गोळे वेगाने बाहेर फेकण्यासाठी उपयोगात येई. मुलूखमैदान तोफ जवळपास 200 डिग्रीमध्ये फिरून मारा करू शकत असे. तोफेला मागच्या बाजूला आधार देणाऱ्या गाड्यांच्या चाकासाठी बनवलेली गटर पाहिली की हे लक्षात येते. प्रचंड वजन आणि आकार याशिवाय मुलूख मैदान तोफेची आणखी दोन वैशिष्ट्ये म्हणजे तिची विशिष्ट आकृत्यांनी सजलेली बनावट आणि तिच्यावरील 3 लेख.
मुलूख मैदान तोफेच्या तोंडाचा आकार आ वासलेल्या वाघाच्या जबड्याप्रमाणे आहे. तोफेच्या तोंडाच्या दोन्ही बाजूंना हा जबडा स्पष्ट दिसतो. या जबड्यातील मोठ्या अनकुचीदार दातांच्या मध्ये एक हत्ती पकडलेला आहे. वरच्या जबड्यात 4 दात तर खालच्या जबड्यामध्ये 3 दात आहेत. या दातांच्या मध्ये सापडलेला हत्ती अगदी सुबकपणे कोरलेला आहे. या हत्तीच्या वरती अंकुश देखील दाखवलेला आहे. खरे तर ही आकृती कोरलेली नसून तोफ ओततानाच हे शिल्प त्या धातूमध्येच ओतले गेलेले आहे. याला उठाव शिल्प असे म्हणतात. या जबड्यावर वरच्या बाजूला अत्यंत रेखीव असे 2 डोळे देखील आहेत. या तोफेच्या अकराळ विक्राळ तोंडाचे नाक म्हणजे या तोफेचा काहीसा वर उचललेला वरचा शेंडा. या नाकाला श्वास घेण्यासाठी नाकपुड्या देखील दाखवलेले आहेत. हाच नाकाचा शेंडा तोफेचा नेम लक्षावर धरण्यासाठी निशाण म्हणून उपयोगात येत असे. डोळ्यामागे अगदी सुबकपणे बाहेर आलेले कान देखील दाखवलेले आहेत. या कानाला देखील आरपार भोके ठेवलेले आहेत. नाकाखाली दिसणारी मिशी पातळ आणि लांबसडक असून ती दोन्ही बाजूंनी वळणे घेत खाली उतरलेली आहे. म्हणजेच हे तोंड मगरीचे नक्की नाही, कारण मगरीला मिशी नसते. नाकाच्या पट्टीला जोडूनच डोळ्याच्या वरती भुवया देखील कोरलेल्या असून या भुवया जबड्याच्या मागे तोफेच्या दोन्ही बाजूला अगदी खालीपर्यंत आलेल्या आहेत. तोफेला फिरवण्यासाठी किंवा खेचण्यासाठी तोफेच्या दोन्ही बाजूला जाड लोखंडी कडी अडकवण्यासाठी अंगचेच हुक किंवा अंगचीच कडी बनवलेली आहे. या अंगच्या हुकमध्ये अडकवलेल्या धातूच्या जाडजूड मोठ्या कड्या चोरांनी कापून काढून लंपास केलेल्या आहेत. मुलूख मैदान तोफेच्या जुन्या छायाचित्रात या लोखंडी कड्या स्पष्ट दिसतात. तोफेच्या मागील बाजूला दोन्हीकडे मजबूत आणि जाडजूड अशा अंगच्याच खुंट्या आहेत. या खुंट्या, अंगची कडी आणि कानाची भोके हे तोफ फिरवण्यासाठी, दोर बांधण्यासाठी वगैरे उपयोगात येत. तोफेच्या तोंडाच्या आतील भागात दिसणारे चरे आणि ओरखडे म्हणजे या तोफेतून अनेक वेळा गोळे उडवल्याच्या खुणा आहेत. याची सविस्तर माहिती गेल्या एका व्हिडिओत आपण पाहिलेलीच आहे. एकंदर मुलूख मैदान तोफेच्या तोंडाचा आकार हा समोर येईल त्याला मी फाडून टाकून खाऊन टाकीन, गिळून टाकीन अशी धमकी देणार आहे आणि हा आकार या महाकाय तोफेला खरोखरच शोभून दिसतो. मुलूख मैदान तोफेवर एकूण 3 लेख आहेत. तोफेच्या सर्वात मागील पहिल्या लेखात हसन रुमीचा मुलगा महम्मद याने ही बनवली असा मजकूर आहे. तोफेच्या मध्यभागी असलेला दुसरा लेख आपल्याला सांगतो, अल्लाच्या प्रेषिताच्या कुटुंबाचा सेवक अबुल गाजी निजामशहा, वर्ष 956. वर्ष 956 म्हणजे इसवी सन 1549 ही आहे मुलूख मैदान तोफ बनविल्याची तारीख. तोफेच्या अगदी शेंड्याकडील म्हणजे तोंडाच्या वरच्या भागात कोरलेला लेख औरंगजेबाने कोरलेला आहे. या लेखाचे पूर्ण वाचन मुलूख मैदान आणि औरंगजेब या व्हिडिओमध्ये सांगितलेलेच आहे, ते पाहावे. औरंगजेबाचा हा लेख तोफेवर खूपच सफाईदारपणे कोरलेला आहे, त्यामुळे तो या तोफेवरती मूळचाच असावा असे वाटते, पण तसे नसून हा लेख विजापूर जिंकल्यानंतर 1686 साली औरंगजेबाने मुलूख मैदान तोफेवर आपल्या विजयाची निशाणी म्हणून कोरून घेतलेला आहे.
55 टन वजनाची ही महाकाय तोफ ओढण्यासाठी म्हणजे तिची वाहतूक करण्यासाठी किती बळ लागत असे याचा सर्वात जुना उल्लेख उपलब्ध आहे. हा उल्लेख आपल्याला सांगतो की ही तोफ ओढण्यासाठी 1400 बैल, 10 हत्ती आणि असंख्य माणसे लागत. इथे आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, ती म्हणजे 55 टन हे फक्त मुलूख मैदान तोफेचे वजन आहे. ज्यावर ठेवून ही तोफ ओढली जाईल तो या तोफेचा गाडा किमान 50 टन वजनाचा असावा. तेव्हा तोफ आणि गाडा मिळून असे जवळपास 100 टनाचे वजन त्या काळच्या खडबडीत रस्त्यावरून ओढण्यासाठी फार प्रचंड प्रमाणात बळ वापरावे लागत असेल हे नक्की आहे. चढ आणि उतारावर या तोफेची वाहतूक करताना, तिचे वजन सावरताना आणि शिवाय नदी, नाले, ओढे इत्यादी पार करताना काय काय कसरती त्यावेळी केल्या गेल्या असतील हे फक्त त्या काळी ज्यांनी ही तोफ वाहतूक केली होती त्यांनाच माहिती असणार आहे. तर मित्रांनो, असे हे मुलूख मैदान तोफेचे रूपवर्णन. व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर या व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रांना जरूर शेअर करा. मुलूख मैदान तोफेची इतकी सविस्तर आणि विविध विषयांच्या वरील माहिती आजवर एकत्रितरित्या कुणीही सादर केलेली नाही. पुढे येणाऱ्या व्हिडिओत देखील आणखी नवीन माहितीचा समावेश आहेच, तेव्हा पुढे येणारे व्हिडिओ देखील जरूर पहा. सध्या आपल्या या चॅनलवर असणारे मुलूख मैदान आणि तिच्या निर्मात्याचा इतिहास, तालिकोट आणि सोलापूरच्या लढाईत मुलूख मैदान तोफेने केलेला विनाश, औरंगजेबाचा लोटा उडवणारी मुलूख मैदान आणि औरंगजेबाने घेतलेला तिचा बदला, मुलूख मैदानचा बुरुज अफजल खानानेच बांधलेला आहे, मुलूख मैदानची किंमत 3.5 कोटी कशी आणि तिचा फक्त 150 रुपयांना झालेला लिलाव, मुलूख मैदान तोफ किती वेळा उडवली गेली आणि तिला इतरत्र नेण्याचे झालेले प्रयत्न, आणि मुलूख मैदान हीच जगातील सर्वात वजनदार तोफ कशी आहे हे व्हिडिओ देखील तुम्ही अजून पाहिलेले नसतील तर जरूर पहा. इंदुलकर घराण्यातील लढाईत धारातीर्थी पडलेले वीर, सरदार व किल्लेदार अशा स्वराज्यवीरांची माहिती थोड्या काळानंतर सादर होईल. ऐतिहासिक विषयांची सविस्तर, महत्त्वपूर्ण आणि रंजक माहिती देणारे आपले हे maratheshahi_pravinbhosale YouTube channel तुम्ही अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयाच पुढच्या व्हिडिओत. तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र धर्म.